योजनेमुळे पायाखालची वाळू सरकली. त्यांना टीका करायलाच कुठला बेस राहिलेला सांगणं आणि सरकारमध्ये असलेल्या आमच्या महायुतीचं सांगणं आणि त्यांची इम्प्लिमेंट ह्या जमीन आसमानाचा फरक नक्कीच लोकांना आज कळला. जे कोणी विरोधक आहेत त्यांनी विरोध करताना आपण कशाला विरोध करतोय याचं भान ठेवावं.
नमस्कार, मी अमित मुंडे, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरेताई पाटील. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, अजितदादांनी जो अर्थसंकल्प सादर केला आणि लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारने आणली, तर त्याच्यावरती विरोधक वारंवार टीका करत आहेत. काय सांगाल ताई याबद्दल?
मुळामध्ये एक लक्षात घ्या की जो अर्थसंकल्प माननीय अजितदादांनी मांडला त्याच्यामध्ये गोरगरिबांना दिलासा मिळेल, त्यांना त्याचा फायदा होईल असा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे. आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली आहे, विरोधकांना बोलायला कुठे संधीच नाही आहे आणि तिथे माननीय अजितदादा अर्थमंत्री म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून त्यांनी जी योजना ज्या लाडक्या बहिणीला 15,000 दरमहाप्रमाणे देण्याचं एक योजना आखली आहे, खरं ही हा खारीचा वाटा आहे. 1,500 रुपये देऊन काय कोणी उपकार करत नाही सरकार, परंतु त्या बहिणीला एक खारीचा वाटा देण्याचा, खारीची मदत देण्याचा जो प्रयत्न करत आहे, विरोधकांना या योजनेमुळे पायाखालची वाळू सरकली. त्यांना टीका करायलाच कुठला बेस राहिलेला नाही आहे. कारण का लोकसभेनंतर जे काही निकाल लागले नक्कीच त्याच्यामध्ये लोकांनी जे आम्हाला ज्या काही विजय अविजय दिलेला आहे तो आम्ही अत्यंत नम्रपणे स्वीकारलेला आहे. आमच्या चुका दुरुस्त करून पुन्हा एकदा आम्ही विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, लोकांपर्यंत त्याच सक्षमतेने त्याच आमच्या चुका सुधारून त्यांच्यासमोर जाणार आहोत. परंतु हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांना बोलायलाच जागा नाही. म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की हाऊसमध्ये जेव्हा ही योजना मांडली, जेव्हा विरोधक बोलायला लागले तेव्हा आमच्या महायुतीतल्या नेत्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला ही योजना नको आहे का, तसं तुम्ही सांगा. ते तर ते तसं सांगत नव्हते. हां, समजा त्या योजनेमध्ये काही त्रुटी निघाली, म्हणजे जसं एखाद्या तलाट्याने आता 50-50 रुपयाप्रमाणे पैसे घेतले, असं जेव्हा मीडियाच्या माध्यमातून किंवा त्या लोकांच्या माध्यमातून जर सक्षम पुरावा आम्हाला दिला तर त्या तलाट्यांना सुद्धा निलंबित केलेलं आहे. ही योजना महिलांसाठी माननीय अजितदादांनी महायुतीच्या सरकारमध्ये मांडली. त्याच्यानंतर वीज बिल माफ केलेलं आहे, त्याच्यानंतर मुलांना उच्च शिक्षणाचं जे मोफत आहे त्याचा GR काही दिवसात निघेल. ही एक प्रक्रिया आहे, लक्षात घ्या की युतीच्या सरकारने जेव्हा ही योजना या मांडतात तेव्हा त्याचा GR निघतो. GR निघाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंट असतं. इम्प्लिमेंट करत असताना कुठे त्रुटी निघाल्या तर त्या त्रुटी तातडीने दुरुस्त करण्याचं काम हे सरकार करते. कुठेही विरोधकांना बोलायला जागा राहिलेली नाही आहे. आता विरोधकांना बोलायला जागा म्हणजे त्यांनी लोकसभेमध्ये मला वाटतं विरोधकांनी लाख रुपये महिला भगिनींना खात्यामध्ये पाठवू असं हे केलं होतं निवडून आल्यानंतर. अर्थात ते निवडून नाही आले म्हणून ती योजना बरगळली, पण ते निवडून आले असते तर त्यांना त्यांची जी काही योजना आहे ते लाख रुपये त्यांनी त्या माता भगिनीला मदत करण्यासाठी तुम्ही सांगितलेच होते. तुम्ही सांगणं म्हणजे विरोधकांचं सांगणं आणि सरकारमध्ये असलेल्या आमच्या महायुतीचं सांगणं आणि त्यांची इम्प्लिमेंट ह्या जमीन आसमानाचा फरक नक्कीच लोकांना आज कळला असेल. आणि अजून सांगते, या योजना जाहीर केल्यानंतर जे विरोधक टीका करतात त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणजे त्यांचे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, त्या योजनाचे बॅनर करून त्यांच्या स्वतःच्या नेत्यांचे फोटो टाकून त्यांचे फोटो टाकून ते लोक तिथे जाहीरपणे मांडत आहे. परंतु आम्हाला आनंद आहे, कारण का ती योजना महायुतीच्या सरकारमध्ये असताना माननीय अजितदादांनी तयार केली आणि ती शेवटच्या घटकापर्यंत त्या माता भगिनीला तिचा फायदाच झाला पाहिजे. त्यामुळे जे कोणी विरोधक आहेत त्यांनी विरोध करताना आपण कशाला विरोध करतोय याचं भान ठेवावं आणि असे बोर्ड लावावे आणि ही योजना गोरगरीब माझ्या माता भगिनींना, माझ्या मैत्रिणींना शेवटच्या घटकापर्यंत देण्याचं काम त्यांनी पण करावं.
ताई, काल सोशल माध्यमांवर अजितदादांनी जो व्हिडिओ पोस्ट केला तर त्यामध्ये त्यांनी असं बोललं होतं की 44 लाख शेतकऱ्यांनी लोकांचं मी बिल माफ केलं आहे म्हणून विरोधक माझ्यावर बोलत आहेत, अशी त्यांनी खेद व्यक्त केली आणि माझ्यावरती बोट उचललं जाते. काय सांगाल याबद्दल?
तुम्हाला सांगते, अर्थसंकल्पामध्ये माननीय अजितदादांनी वारकरी सन्मान ही योजना दिली, महिला मातृशक्ती सन्मान दिली. त्याच्यामध्ये आता आम्ही ती पुस्तिका काढलेली आहे आणि ती पुस्तिका काढत असताना अनेक गोष्टी, बळीराजाला दिलासा ही एक योजना आहे. त्याच्यानंतर कापूस, सोयाबीन, कांदा उत्पादकांना भरीव अनुदान, बळीराजाचा विचार पाणीदार शिवार, त्याच्यानंतर युवा शक्तीला ऊर्जा, त्यानंतर दुर्बल घटकांसाठी विविध योजना, पायाभूत सुविधा आणि अन्य क्षेत्रातील महत्त्वाच्या योजना आणि शिवसन्मान. म्हणजे या मी ज्या योजना त्यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्यातल्या 6 ठळकपणे ज्या आहेत त्या तुमच्यासमोर मांडतात. त्याच्यातल्या सुद्धा डीपमध्ये म्हणजे शेतकरी घेतलेले आहेत, युवा घेतलेले आहेत, माता भगिनी घेतलेल्या आहेत, त्यानंतर दुर्बल घटकांना फायदा होईल त्या योजना केलेल्या आहेत. मग अशा सगळ्या योजना काढल्यानंतर सुद्धा जाणून बुजून जर विरोधक माननीय अजितदादांना सोशल मीडिया असेल त्याच्यातनं जर विनाकारण टार्गेट करत असतील, खोटं बोलत असतील, तर त्या खोटं बोलणाऱ्याला उत्तर देणं हे माननीय अजितदादांचं प्रथम कर्तव्य आहे. कारण का जर दुर्लक्ष केलं तर जे खोटे बोलतायत ते खरे आहेत असं सोशल मीडियात, हे युग सोशल मीडियाचे, त्यामुळे सोशल मीडियाला वाटतं की हे खरं आहे. परंतु ज्यावेळी त्यांनी टीका करायला विरोध सुरुवात केली, माननीय अजितदादा हे लोकांसमोर येऊन मी आत्तापर्यंत केलेलं काम, आत्ता करत असलेलं काम आणि पुढे करणार असलेलं काम हे तुमच्या सगळ्या मायबाप जनतेसमोर ठेवलेलं आहे. त्यांनी सांगितलं, माझा एकच पक्ष, जनता ही माझा पक्ष. आज 10 ते 15 वर्ष ते जर अर्थसंकल्प मांडत असतील आणि तो मांडत असताना हाच अर्थसंकल्प मागच्या महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा मांडला होता, तेव्हा मात्र हे जे आत्ताचे आमचे विरोधक आहेत त्यावेळीचे आमच्या सोबत होते, दादांचं कौतुक करता करता थांबत नव्हते, त्यांच्याकडे शब्द नव्हते, परंतु फक्त विरोधात गेलेत म्हणून विरोध करायचा ही विरोधकांची भूमिका लोकांनाही पटणार नाही, मान्य नाही. त्याच्यामुळे माननीय अजितदादांनी विरोधकांना एक छान चपराक काल त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे आणि त्यांच्या जनतेशी, मायबाप जनतेशी, त्यांच्या माता भगिनींशी, वडीलधारी मंडळीशी त्यांनी एक सुंदर असा संवाद, पारदर्शक संवाद लोकांपर्यंत ठेवलेला आहे.
धन्यवाद ताई दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. विरोधकांकडे आता बोलायला काही मुद्दा राहिला नाही, म्हणून कोणत्या तरी मुद्द्यावरती बोलायचं म्हणून अजितदादांवरती हा चिखलफेक विरोधकांकडून होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिलसोबत अमित मुंडे, पुणे.